मोटारसायकल चोरी करून त्याचे स्पेअर पार्टची विल्हेवाट लावणाऱ्या चोरट्यांना कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून चोरीच्या सात मोटारसायकल तसेच विविध गाड्याचे स्पेअर पार्ट हस्तगत करण्यात आले आहेत. चोरीला गेलेल्या दुचाकी वाहनांच्या गुन्ह्याचा तपास करत असताना मोटारसायकल चोरी करणारे आरोपी हे सराईत मोटारसायकल चोर असून ते शहरातील विविध भागातून मोटारसायकल चोरी करत असतात. त्या एक दुचाकी गाडी गॅरेजवाल्याच्या मदतीने त्याचे स्पेअर पार्टची खोलून विक्री केली जाते, अशी माहिती मिळाल्याने त्या आरोपीचा शोध घेतला असता रोहित अप्पासाहेब शिरोले राहणार भिंगार, यश प्रकाश ओहोळ राहणार भिंगार, करण कैलास पवार राहणार विजय लाईन, तुळजाभवानी मंदिराजवळ, आलमगीर रोड, भिंगार आणि इम्रान सलीम शेख राहणार शाह कॉर्नर, आलमगीर, भिंगार यांना अटक केली आहे. सदर आरोपींकडून कोतवाली पोलिसांनी चोरी केलेल्या पाच मोटरसायकल व दोन खोललेल्या गाडीचे स्पेअर पार्ट असे एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.